मराठवाड्याचं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असलेला रामलिंग धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील रामलिंग धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला असून बालाघाटच्या पर्वतरांगेत वसलेल्या महा मराठवाड्याचं रामलिंगला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करतात. या काळात हा धबधबा पर्यटकांचा विशेष आकर्षण ठरतो. गेल्या दोन दिवसात झालेल्या पावसामुळे हा धबधबा आता सुरू झाला असून पर्यटक देखील पर्यटनासाठी येत आहेत. या ठिकाणी महादेवाचे पुरातन मंदिर असून राज्यभरातून पर्यटक मोठ्या संख्येने भेट देतात.
इथं आलोय म्हणतो.
ओके. मी किरण अंकुशराव सोलापूरवरून आलोय. दरवर्षी मी पावसाळ्यात रामलिंगचा प्रसिद्ध असा धबधबा आनंद घेण्यासाठी दरवेळेस येतोय.
बरोबर. काय वाटलं, भावना काय येतात यावरती?
भावना दरवेळेस प्रमाणे अतिशय पावसाळा आनंदीदायक चालू झालेला आहे. शे- सगळ्या शेतकऱ्यांना खुशीचं वातावरण आहे. सगळीकडे आता हिरवेगार वातावरण आहे. त्यामुळे इथे येऊन नेहमी मी जूनमध्ये प्रसन्न राहतो.